नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुम स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आत्ता आले शेळ्या, आता वाजले आहेत साडेतीन आणि मी आले आहे शेळ्या. सकाळी जरासं काम होतं, त्यामुळे शेळ्या सोडल्या नव्हत्या, त्यामुळे आत्ता शेळ्या सोडल्या आहेत. हे बघा, शेळ्या आपल्या कशा चरत आहेत. नुसत्या पळतच, चरायचं तर नाव घेत नाही, नुसत्या पळतच. सकाळी सोडल्या नसल्यामुळं आता नुसत्या पळत राहतात. आमच्याकडं आज पाऊस उघडला आहे, तुमच्याकडं उघडला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. थीर होंडी, थीर थीर. ते शेळी यायला आहे म्हणून ते लांबच थांबली. तिचे दिवस भरले ते तर कधी पण येऊ शकते. कास वगैरे केलेली आहे तिने. आणि ह्या बाकीचे इथे सरत आहेत. थीर. आज कसं ऊन पडलं आहे, तुमच्याकडं पडलं का ऊन? असं चटकते ना ऊन. तर ते शेळी कशी घरचा निघाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.